नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कमर्शियल जागा विक्रीसाठी आलेली आहे. दोन मजली बांधकाम आहे, 10 बाय 24 साईज आहे. शिवाजी महाराज चौकामध्ये महेंद्रकर हॉस्पिटलच्या अगदी समोरच्या बोळामध्ये आहे. 10 बाय 24 आहे. खालच्या साईडला एंट्री केल्यानंतर एक रूम आहे आणि वरच्या बाजूला एक रूम आहे. आतमधून जाण्यासाठी पायऱ्या आहेत. ज्यांना कुणाला खरेदी करायचं त्यांनी ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी माहिती होईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरील बाजूला बघू शकताय, हा जो रोड आहे तो शिवाजी महाराज चौकातून जो खोरे गल्लीकडे जाणारा रोड आहे, महेंद्रकर हॉस्पिटल डाव्या बाजूला आहे. या ठिकाणाहून अगदी जवळ अपोजिट साईडला आपल्याकडे या हा हॉस्पिटल आहे. या ठिकाणी डॉक्टर महेंद्रकर हॉस्पिटल आहे. या बोळामध्ये समोरच्या कमलाईच्या बाजूला जो बोळ आहे, या बोळामध्ये आपल्याकडे 10 बाय 24 240 स्क्वेअर फूट जागेमध्ये दोन मजली बांधकाम असलेलं कमर्शियल जागा विक्रीसाठी आलेलं आहे. रेट अतिशय योग्य आहे. 15 लाख रुपये ऑलरेडी बँकेचं लोन आहे. 15 लाख रुपये लोन आणि बाकीचे 17 लाख रुपये कॅश दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणची जागा जी आहे तुम्हाला खरेदी करायला मिळू शकते. 10 बाय 24 आहे, 32 लाख रुपये रेट आहे आणि मेन रोडपासून अगदी जवळ. ज्यांना कुणाला स्वतःचं आपल्याला शॉप पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.